जातीवरचा अन्याय बंद सुद्धा झाला पाहिजे. कारण जी जात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांगते, जी जात अन्याय सहन करते ती सगळ्यात जास्त जबाबदार आहे आणि सगळ्यात जास्त दरिद्री त्यांच्या पदरात पडते. अन्याय सहन करायचा नाही. मी आता विडाच उचललाय, दलित बांधवाला न्याय मिळत नाही, न्यायच द्यायचा. प्रकाश आंबेडकर साहेब आम्ही सुद्धा बसणार आहे त्याच्यावर. मुस्लिम समाजाला या न्याय मिळत नाही, त्यांच्यावर अन्याय होतो. 12 बलुतेदारांना अन्याय होतो. आणि एवढे जण बसणारे ही सगळ्यात मोठी पोटदुखी, कारण त्यांना माहिती आहे पोरग इतकं बेकार आहे. यांनी जर ह्या दोन चार जाती एकत्र केल्या तर 100% राजकीय सत्ता ह्या दोन चार जातीच्या हातात देईल. आणि यांनी जर त्यांच्या जातीच्या हातात दिले ह्या दोन चार जातीच्या, आपला विषय आवा. यांना फक्त मराठ्याकडेच जायचं, मत मराठ्यांच्याच घ्यायची, सत्तेत मात्र कायम दोघाला पण राहायचं, इकडून नाही तर इकडून. आणि जिरवायची कोणाची? मराठ्यांची. लाज वाटत नाही का व्यासपीठावर बसणाऱ्या मराठ्यांना? 4 दिवसापासून काय चाललंय? शेवटी कोणत्या ना कोणत्या मराठ्यांनी यांना मोठं केलंय. उद्या निवडून आल्या काय पळले काय?
मराठीकडे जायचं.
मराठ्यांचं मतं मराठ्यांच्याच घ्यायची. मराठ्यांशिवाय तुमचं पान हलत नाही. जोपर्यंत मराठी व्यासपीठावर गरजेचे होते तोपर्यंत मराठ्यांच्या चपला सकट पाया पडले. आज लागले माग. हे पहिल्यापासून असायचे, यांना कधीच उपकाराची जाण नाही. हे कधीच मराठ्यांच्या लेकरांच्या डोक्यावर मायान हात नाही फिरवणार. हे निवडून येऊस तरच तुमच्या हृदयात काळजात घुसणार. एकदा निवडून आले, सत्ता हातात घेतली, तेच काळीज तुमचं कापून टाकणार. कारण हे मुकाबला कधी ना कधीतरी होणारच. हे त्यांना कधी ना कधीतरी घडवून आणायचंच. कारण सत्ता हस्तगत फक्त मराठ्यांच्या जीवावर करायची आणि मूर्ती मात्र मराठ्यांच्या पोराचे पाडायचे. पुन्हा सांगायचं मराठ्यांच्या नेत्याला, नाही नाही तो आमच्या विरोधात होता, तुमच्या पोराला नाही केलं, आम्ही त्या केलं. ज्या नेत्याला सांगते त्या नेत्याला सुद्धा लाज वाटली पाहिजे. शेवटी तुझ्या जातीचं लेकरू आहे. ते 4 जण 4 पक्षात राहतात तरी ही जातीचंच काम करते. याचा भान आता इथून पुढे मराठा जातीला आणि मराठ्यांच्या नेत्याला असलं पाहिजे. माझ्याबद्दलचा विचार सोडून द्या. मी तुमच्या लेकराला आरक्षण द्यायला आणि तुमचा अन्याय वाटून घ्यायला खंबीर आहे. मी 8-9 महिने झालं घर सोडलंय. मी नाही म्हणायला भेटायला येऊ द्यायला कोणा कोणाला यायचं. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमची जी गुंडगिरी आहे ना, आमच्या सुद्धा राज्यात खूप खुंकार पोरं आहेत. आमची बी अवलाद सोपी नाहीये.
मला बीड मध्ये नाही फिरू द्यायचं, तुमच्या नेत्याला सुद्धा महाराष्ट्रात फिरायचं आहे, त्याचं सुद्धा भान ठेवा. आता निवडणूक होऊन गेले म्हणून धमक्या द्याल, गुप्त बैठकी घेऊन बोलाल, सोशल मीडियाला तुमच्या पोराला टाकायला लावाल, नेत्याला सुद्धा तुमच्या विचारूनच तुमच्या पोरं करते हे आम्हाला पक्की माहिती मिळाली. तुम्ही काही करा आम्हाला माहित होतंय, मला नाही रोखू शकत तुम्ही, कारण महाराष्ट्रातला 6 करोड मराठा समाज मायबाप म्हणून माझ्या पाठीशी आहे आणि रक्षण करायला माझा मराठा समाज खंबीर आहे. काय गरज नाही मला कोणाच्या रक्षणाची, माझा समाज रक्षण संरक्षण करायला खंबीर आहे. बघूयात, पण सावध राहा, किती दिवस सहन होतं बघू. आपल्या लेकीवर आणि आपल्या मुलांवर अन्याय झाला नाही पाहिजे, ही समाजाची जबाबदारी. समाज वाचला तर आपण वाचू, समाज जगला तर नेत्याला किंमत आहे मराठ्यांच्या. समाजात जगला नाही तर यांना त्यांच्या तिथं झाडून घ्यायला लावावं लागेल. यामुळे नेत्याने सुद्धा जर आजपासून शहाणे ऐकत असाल तर महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांच्या नेत्याने एकजूट दाखवायला सुरुवात करा, कारण यांनी आता तुमचे मत घेऊन त्यांचं काम आता झालेलं आहे. आता 5 वर्ष मराठ्यांचा छळ करणार आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या नेत्याला सांगतो, जरा रात्रीतून त्याच्यावरती सगळ्या मराठ्यांनी विचार करा. जात वाचली पाहिजे, लक्षात असू द्या. जात संपली मराठ्यांचे नेते संपले म्हणून समजा. आरक्षणाचा विषय सोडून द्या, आरक्षण घेतल्याशिवाय आणि मराठ्यांच्या लेकराच्या डोक्यावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय गिंच मागे सरकणार नाही, शब्द आहे माझा तुम्हाला. माझा जीव जरी गेला तरी मराठ्यांशी मी गद्दारी करत नाही आणि एक इंचही मागे सरकत नाही, शब्द आहे. 4 जूनला तुमच्यासाठी आणि तुमच्या लेकराला आरक्षण मिळावं म्हणून पुन्हा आमरण उपोषणाची मी हाक दिली. मी मरायला नाही भयत, काळजी करू नका, फक्त समाजाच्या मदतीला जात जा. कळाल्या बरोबर एकमेकाच्या साथीला उभा राहा, जात संपून देऊ नका. लेकराला शाळेतला कॉलेजला जाताना अडचण येतात, तुम्ही एकमेकाच्या मदतीला जात नाहीत म्हणून तुमच्यावरती हे संकट उभं राहायला लागले. लेकराच्या पाठीमागे संकट ठेवू नका. आपण जिवंत आहे तोपर्यंत त्यांच्या डोक्यावरचे सगळे संकट आपल्याला जाळून टाकायचे. एकजूट राहा, कोणी काय करत नाही आपलं. सत्ता जरी कोणाकडे असली तरी मराठ्यांच्या एकजुटी पुढे हिंमत नाही कोणाची वळवळ करायची. एकजूट राहा, आपल्या जातीला आपल्याला न्याय द्यायचा, आपली जात आपल्याला मोठी करायची. तुम्ही सगळ्यांनी पाठबळ द्या, आशीर्वाद ठेवा. मी माग हटत नाही, मराठ्यांच्या पाठीशी खंबीर उभा आहे. मराठ्यांनी माझ्या पाठीशी खंबीर उभा राहा. मी मराठ्यांना मोठं केल्याशिवाय आता माग हटत नाही. कितीही टोळ्या एकत्र येऊ द्या, सगळ्याच्या छाताडावर पाय देऊन मराठ्यांना आरक्षण दिल्याशिवाय मी हटत नाही, शब्द देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय.
जरांगे पाटलाचा बालेकिल्ला,
मनोज दादा जरांगे पाटील या ठिकाणी काही व्यक्तींचा सत्कार करायचा आहे. खाली बसा, खाली बसून घ्या. मनोज दादा जरांगे यांच्या हस्ते दत्तात्रय सत्कार करायचा आहे, कारण मराठा आरक्षणासाठी त्यांनी अहोरात्र जेल भोगून आलेले आहेत. त्यामुळं बालाजी इंगोले यांचाही देखील या ठिकाणी सत्कार होणार आहे. मोहन मेंगडे यांनी देखील या ठिकाणी येण्याचा प्रयत्न करावे. मोहन मेंगडे यांचा देखील या ठिकाणी सत्कार होणार आहे. आणि व्यासपीठावर कोणीही येण्याचा प्रयत्न करू नये ही माझी कृपया सर्वांना विनंती आहे. व्यासपीठावर येण्याची कुणीही, व्यासपीठावर चढण्याची कुणीही प्रयत्न करू नये, सर्वांना माझी विनंती आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांनी मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्या उत्स्फूर्त असं या ठिकाणी मराठा समाजाचे मार्गदर्शन केलं, त्याबद्दल त्यांचं सर्व नागरिकांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. धरतीवर एक दाना पेरला की धरती आपल्याला असंख्य धान्य देते, उरलेलं कणी देते.
समाजाने हाक दिली. मी मरायला नाही काळजी करू नका. फक्त समाजाच्या.
शब्दाचंही तसंच असतं. आपण एखाद्याला एखादा शब्द दिला की तो आपल्यावर नेहमीच प्रेमाची सावली असणार आहे. मनोज दादा जरांगे पाटील यांनी आपल्याला शब्द गंगेत नाव घातलेलं आहे, त्याबद्दल त्यांचा मी गावकऱ्यांच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
तुम्ही तुमच्या